नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी ढाबा स्टाईल चमचमीत असा rajma आणि चावलची रेसिपी बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपल्याला भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो किंवा तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला की काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं. अशा वेळी तुम्ही अगदी ढाबा स्टाईल जीरा राईस आणि rajma बनवू शकतात. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मी रात्रीच पाण्यामध्ये एक कप rajma भिजत घातला होता. rajma भिजून चांगला दुप्पट तयार झालेला आहे या ठिकाणी. आता आपण यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून एका चाळणीमध्ये हा rajma पूर्णपणे निथळून घेऊयात. हे जे राजम्याचं लाल पाणी आहे ना, ते तुम्ही झाडांनासुद्धा टाकू शकतात. आता हा सर्व भिजवलेला rajma आपण एका कुकरमध्ये टाकला आहे. तर या ठिकाणी भिजवलेला rajma हा दोन कप इतका भरलेला आहे. त्यासाठी मी चार कप इतकं पाणी टाकलं आहे. राजम्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. काही आपण यामध्ये मेथीचे दाणे आणि दोन तमालपत्र टाकले आहेत. त्याचबरोबर दोन मसाला वेलदोडे टाकायचे आहे, असे ओपन करून टाकायचे. चार ते पाच लवंगा टाकायच्या आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. दोन चमचे आपल्याला यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता आपण याला एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. लगेचच मीठ टाकलं की गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. हाय फ्लेमवर एक उकळी आली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मग आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावताना नेहमी शिट्टी काढून घ्यायची आणि कुकरचं झाकण लावायचं. झाकण आपलं लावलं व्यवस्थित की मग शिट्टी लावून घ्यायची आहे आणि मग मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या चार शिट्ट्या पूर्ण करून घ्यायच्या आहे. कुकरच्या चार शिट्ट्या पूर्ण झाल्या की गॅस बंद करायचा आणि पूर्णपणे याची वाफ निघू द्यायची आहे. तर इथे वाफ निघते कुकरची तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. तर कढईमध्ये आपल्याला चार चमचे तेल घ्यायचं आहे. आपण ढाबा स्टाईल बनवत आहोत त्यामुळे इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. एक चमचा जिरं टाकायचं. जिरं फुललं की यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायच्या आहे. तर या ठिकाणी मी चार कांदे घेतले होते मीडियम आकाराचे, ते अगदी चॉपरमध्ये बारीक कट करून घेतले आहे. आता कांद्याचा पूर्ण कच्चापणा जास तोपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. छान हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये परतवत राहायचं. एकीकडे आपला कांदाही शिजतोय तोपर्यंत तुम्ही बघू शकता कुकरची वाफ निघाली. मी झाकण उघडून बघितलं, छान इथे rajma मऊसूद शिजला आहे. या स्टेजला जर तुम्हाला rajma कमी शिजलेला वाटत असेल तर तुम्ही एखाद दोन शिट्ट्या अजून करून घेऊ शकतात. आता तुम्ही कांदा बघू शकता, कांद्याला छान तेल सुटलेलं आहे. हलकासा गोल्डन रंग आला की अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी काश्मीरी लाल तिखटाचा वापर केला आहे. त्याचबरोबर दोन चमचे आपल्याला यामध्ये धना जिरा पावडर टाकून घ्यायची आहे.
याला छान एकदा परतवूयात. आता मी यामध्ये दोन चमचे साधारण rajma मसाला टाकला आहे. rajma मसाला नसेल तर किचन किंग मसाला तुम्ही एक चमचा टाकू शकतात किंवा एक चमचा गरम मसाला टाकला तरीही चालेल. आता दोन टमॅटो होते त्याची मी अशी प्युरे तयार करून घेतली आहे, पेस्ट बनवली आहे, ती आपल्याला टाकायची आहे. आता मात्र टमॅटो टाकल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये हे झाकण उघडून हा मसाला परतवून घ्यायचा आहे, नाही तर कढईला लागू शकतो. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे दही टाकायचं आहे. दही मात्र चांगलं एकजीव होईपर्यंत परतवायचं आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन मिनिटासाठी साधारण आपण मंद आचेवर याला पुन्हा शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता दही छान यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला सर्व rajma टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी खलबत्त्यामध्ये एक चमचा बडीशेप कुटून ती ह्यामध्ये ॲड केली आहे. बडीशेपमुळे याला चव छान येते, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर मला इथे मिठाचं प्रमाण थोडं कमी वाटलं होतं त्यामुळे मी मीठ टाकलं आहे. मीठ बेताचं टाकायचं आहे कारण आपण शिजवताना सुद्धा मीठ टाकलं हे लक्षात असू द्या. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे आपला rajma चांगला उकळतोय तोपर्यंत आपण तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप, त्यामध्ये थोडंसं लसणाच्या पाकळ्या लांबट कट करून आणि अद्रक टाकायचं आहे. चांगलं खरपूस होईपर्यंत आलं लसूण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. जो आपण तडका तयार केला आहे तो असा कोमट झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा पुन्हा लाल तिखट टाकला आहे, काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. आता हा तडका आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे आणि दहा मिनिटासाठी मंद आचेवर उकळवून घ्यायची आहे. तर इथे आपला rajma रेडी झाला आहे. आता आपण जिरा राईस करूयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर, साजूक तूप घेऊ शकतात. यामध्ये एक चमचा जिरे टाकायचं. जिरं मात्र चांगलं फुलू द्यायचं आहे. यामध्ये आता आपण एक कप सोक केलेला बासमती तांदूळ टाकला आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर एक कप बासमती तांदूळ होता त्यासाठी मी दीड कप इतकं पाणी टाकलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा हलक्या हाताने याला छान मिक्स करायचं. हाय फ्लेमवर एक उकळी आणायची आणि नंतर गॅसची फ्लेम मात्र लो करायची आहे आणि मंद आचेवर आता आपल्याला हा जिरा राईस शिजवून घ्यायचा आहे. हे बघा छान वाफ बसलेली आहे. यातलं सर्व पाणी पूर्ण सोक झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची, झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी असाच हा वाफवत ठेवायचा आहे. एक पंधरा मिनिटानंतर आता आपण झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला जिरा राईस या ठिकाणी रेडी झाला आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे अगदी ढाबा स्टाईल दिसायला हा दिसतो. याला छान हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. तर इथे आपला अगदी dhaba style rajma chawal ready झाला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.